ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोण येथे संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती उत्साहात साजरी. शिरढोण तालुका शिरोळ येथील चर्मकार समाज बांधव व भगिनी यांच्या वतीनं संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती समाज मंदिर येथे उत्साहात साजरी करण्यात आली.
दरम्यान ग्रामपंचायत कार्यालयासमोर प्रथमतः सरपंच बाबूराव हेरवाडे यांच्या हस्ते संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच चर्मकार समाज मंदिर प्रांगणात ज्योत प्रज्वलित करत संत रोहिदासांचा जयघोष करण्यात आला. यावेळी भाजपाचे पोपटराव पुजारी, डॉक्टर कुमार पाटील, विश्वास बालीघाटे, पोलीस पाटील अनुराधा जाधव यांनी संत रोहिदास महाराजांच्या कार्याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रवी कांबळे, सदस्या ललिता जाधव, संगीता चौताळे, शशिकांत चौधरी, शहाबुद्दीन टाकवडे, पत्रकार संजय गायकवाड, हैदर अली मुजावर, राजेखान नदाफ, बिरू यंगारे, विलास अडसुळे, राजाराम अडसुळे, कुमार गायकवाड, गुंडा अडसुळे, सचिन अडसुळे, बबन अडसुळे, गणेश अडसुळे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बिरू व्हसपटे, शिरढोण.